बुलढाणा जिल्ह्यातील Deulgaon Raja नगरपरिषदेतील कथित भ्रष्टाचार प्रकरणी विभागीय आयुक्तांनी कठोर भूमिका घेतली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पंधरा दिवसांच्या आत चौकशी पूर्ण करून कारवाईचा अहवाल सादर करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. या निर्देशांनंतर सामाजिक कार्यकर्ते अनिल चित्ते यांनी अमरावती येथे सुरू असलेले आमरण उपोषण स्थगित केले आहे.
Deulgaon Raja नगर परिषद येथील मुख्य अधिकारी तथा तत्कालीन Deulgaon Raja नगर परिषद येथील मुख्य अधिकारी तथा तत्कालीन Deulgaon Raja नगर परिषद येथील मुख्य अधिकारी तथा तत्कालीन Deulgaon Raja नगर परिषद येथील प्रशासक अरुण मोकळ यांनी केलेल्या भ्रष्टाचाराबाबत वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना तक्रारी देऊन सुद्धा कारवाई होत नसल्यामुळं फक्त चौकशी सम चौकशी समिती गठीत करून चौकशी समिती गठीत करून फक्त त्यांनी आठ महिने टाइमपास केला आणि भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
मात्र ठरलेल्या कालावधीत निष्पक्ष चौकशी न झाल्यास न्यायालयात दाद मागण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. Deulgaon Raja प्रकरणावर आता संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
हा सगळं प्रकार, सगळ्या गोष्टी ह्या विभागीय आयुक्तांना मी निवेदनाद्वारे कळवल्या आणि त्यांना सांगितलं की आपण याची दखल घ्यावी. त्यांनीसुद्धा त्याची दखल न घेतल्यामुळे मी सव्वीस जानेवारीपासून विभागीय कार्यालय अमरावती या ठिकाणी उपोषण सुरू केलं होतं आणि त्या अनुषंगाने विभागीय आयुक्त यांनी दोन दिवसानंतर आम्हाला लेखी व तोंडी आश्वासन दिलं की संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या, तात्काळ ही राहिलेली चौकशी आणि झालेली चौकशी याच्यावर पूर्णपणे आपण काय कारवाई केली हे आम्हाला कळवावे. जिल्हाधिकारी यांनी जी चौकशी समिती गठीत केली होती आणि त्या समितीने जो अर्धवट चौकशी अहवाल वरिष्ठांकडे सादर केला होता त्या अहवालामध्ये स्पष्ट सांगितले आहे की मुख्य अधिकारी अरुण मोकळ यांनी नियमबाह्य काम त्या ठिकाणी केलेले आहे. त्यांनी नगरपालिकेच्या हद्दीच्या बाहेर कामं केले, बरेच कामं न करता बिलं काढले, बरेच कामं अर्धवट केले, संपूर्ण कामं बदलले. हा संपूर्ण त्या ठिकाणी पदाचा गैरवापर केला आणि त्या पद्धतीनं त्याचे लोकेशन फुटेजसुद्धा मी विभागीय आयुक्त जिल्हाधिकारी यांना दिलेले आहेत. त्या लोकेशन फुटेज जे निकृष्ट काम झाले आहेत ते डायरेक्ट बोलके फोटो आहेत. त्यामुळं हे जे माझे जे तक्रार आहे याच्यात तथ्य आहे हे प्रत्येकाला त्या ठिकाणी समजतं. त्यामुळे चौकशी समिती यात खालीवर करणार नाही ही मला अपेक्षा आहे. या भ्रष्टाचाराला ह्या मुख्य अधिकारी अरुण मोकळ याला जर पाठीशी घालण्याचं काम संबंधित ह्या चौकशी समितीनं केलं आणि अधिकाऱ्यांनी केलं तर यांना सर्वांना मी आता न्यायालयीन त्या ठिकाणी प्रकरण दाखल करून यांना सर्वांना पार्टी त्या ठिकाणी करणार आहे.